श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या तुमच्या आवडत्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या चॅनेलवर. आज हा परत व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठीच बरं का. तुम्ही विचार कराल की हिला काही काम नाही का, सतत मैत्रिणींसाठीच व्हिडिओ घेऊन येते. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, प्रश्न पण तर आपल्यालाच पडतात सर्वात जास्त. आता तुमच्या मनातला मी ओळखलेला एक प्रश्न सांगू का? तो प्रश्न आहे की उद्या नागचतुर्थीचा म्हणजे भावाचा उपवास आणि तसंच आलेला श्रावणातला पहिला सोमवार. आता सग जवळजवळ महाराष्ट्रात सर्वांचे श्रावणातले सोमवार हा उपवास असतोच. तर सोमवार नाही संध्याकाळी सोडला तर तो घडणार नाही आणि नागचतुर्थीचा म्हणजे भावाचा उपवास हा संध्याकाळी सोडला जात नाही. पडलाय ना प्रश्न? तर त्याचं उत्तर असं की सोमवारी वरई म्हणजे भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे तुम्ही उद्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर उपवास सोडायच्या वेळेला वरीचे तांदूळ म्हणजे भगरीचा भात जर खाल्लात तर तुमचा सोमवार सुटेल आणि नागाचा म्हणजे भावाचा उपवास मोडणार नाही आणि दोन्हीही व्रतं तुमची पूर्ण होतील. तसेच पुढची सूचना ही माझ्या नवीन लग्न झालेल्या मैत्रिणींसाठी, बहिणींसाठी. मैत्रिणींनो, असं काही नाही बरं का, नवीन लग्न झालेल्या मुलींनी शिवामूठ व्हावी. उद्याचे जे व्रत आहे ते शिवामुठीचं आहे, प्लस त्यांनीच शिवामूठ व्हावी असं काहीही नियम नाही. परंतु नवीन लग्न झालेल्या मुलींनी नक्कीच शिवामूठ व्हावी. ती कशा प्रकारे? महादेवाच्या देवळात जावं, जाताना घरूनच पाण्याचा तांब्या आणि थोडंसं दूध घेऊन जावं. बेलपत्र आणि फुले, भस्म हे घरूनच न्यावं. देवळाबाहेर मिळतं ते विकत घेऊ नये. घ देवळात गेल्यावर मनोभावे महादेवाची पूजा अर्चना करावी, पाणी घालावं पिंडीवर, नंतर दुधाचा अभिषेक घालून पुन्हा पाणी घालून स्वच्छ झालेल्या पिंडीला बेलपत्र आणि फुले वाहून तिची मनोभावे पूजा करावी. तिथून पुढे शिवामूठ. शिवामूठ कशी द्यायची? आपल्या हातात चिमटभर तांदूळ घ्यायचे आणि महादेवाला प्रार्थना करायची. काय प्रार्थना करायची ती ऐकून घ्या. शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भरतारा, नावडती असेल तर आवडती कर रे देवा. हे नक्की महादेवाला सांगायचं बरं का, ते फक्त महादेवाच्याच हातात आहे. या प्रकारे उद्या पहिल्या सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. मैत्रिणींनो, शिवामूठ कशी व्हायची हे तुम्ही समजून घेतलं. आता हे व्रत कसं निभवायचं हे सांगते. सोमवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास करायचा. दिव उष्टमाष्ट काहीही खायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं दिवसा झोपायचं नाही. आणि संध्याकाळी उपवास सोडताना न बोलता उपवास सोडायचा. दिवसभर जर तुम्हाला उपवास निभत नसेल तर थोडं दूध घ्या, बाकी फराळाचं करणं किंवा आणि सगळ्यात महत्त्वाचं की कोणाला वाईट शब्द उच्चारायचे नाहीत. संध्याकाळी तुम्ही काय करायचे, संध्याकाळी पुन्हा आंघोळ करायची, देवाला बेल व्हायचा आहे आणि मुकाट्यानं म्हणजे न बोलता उपवास सोडायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते तिसऱ्यांदा ह्याच व्हिडिओत की न बोलता उपवास सोडायचा आहे. या प्रकारे शिवामुठीचा सोमवार हे व्रत तुम्हाला पूर्ण करायचं आहे. दिलेली माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.